डेकोरेशन वाले रुसून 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 डेकोरेशन करते.
गावाला आले तरी पण मोबाईल मधनं बाहेर निघत नाही.
अरे मी काहीतरी काम कर, मी काय बघत बसलोय का काय?
हो का?
हा, माझ्या मागं काम असतात.
तरी पण. हो, एवढं पण नव्हतं, एवढा वेळ लागणार काम नसतंय.
हा, वेळ लागणार काम असतं. तर ही कुठलं ही करते डेकोरेशन.
बरं, तो ब्लॅक वाला फुगा द्या. हो, आरुषीचं बर्थडे अँड बारस.
कशाचं?
तर सेटअप घरी दरवेळेस कुठलाही कार्यक्रम असला तरी दारातच होतो, म्हणजे दारातच मंडप वगैरे टाकून.
ह्या वेळेस फक्त
पण ह्या वेळेस म्हटलं ते मंडप आणि लय गरमी आहे बाहेर पण, म्हणजे ऊन खूप आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आपलं हिथंच बरं आहे, मंदिरातच घेतलं त्याच्यामुळे.
हे सगळे फुगे मी फुगवून ठेवलेले, ही फक्त लावती आता.
हो तर
हा, तर ही फक्त लावायचं काम करती, बाकी सगळं कष्टाचं काम सगळं माझ्याकडेच असतं.
हा ना, मला फुगवायला येतच नाही हो रिअल मध्ये.
हा, आणि हे एक घेतलाय कामाला 5.5 किलोची ढेरी घेऊन.
गवसावून तुमची काही कमी आहे का?
हा, हे कुठं बघ, फ्लॅट फ्लॅट आहे फ्लॅट.
अजिबातच नाही. नाही का? काय आता बोलायचं,
हा मिळते
मला हे ब्लॅक वाले फुगे आवडायला झाले. तो तुम्हाला आवडतायत, मला ते आवडेनाच असं.
कुठले का? तो स्प्रे आणलाय का?
स्प्रे नाही आणला, पण हे कसे अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत आणि ब्लॅक आहे ना, उगाचच मला आवडणार, म्हणजे माहित नाही का असं होतंय.
कुठले चांगले नाहीत वाटत का? वाटतात चांगले मला तर. तुला काय, तुला का नाही आवडले म्हणून आम्ही पण नाही आवडून घ्यायचे का?
नाही आवडून घ्यायचे मला ते, असं वाटतं काढून टाकावं ब्लॅक वाले, पडावंच अवतार असं वाटतं पारुशी आहे मी.
हा, चांगले चांगले आहेत, काय नाही विषय.
तर फायनली डेकोरेशन रेडी झालेलं आहे. तर इकडं केलंय बारशाचं आहे, तर बारशाचं सेटअप हवाला पाळणा सजवलाय आणि इकडं अनुश्रीचं नाव काढणार आहे. अनुश्रीचं नाव काढणार आहे आम्ही ना, काय नाव ठेवणार आहे ते इथे महादेवाच्या ह्याच्यात. आणि हा हे वाला कर्टन लावलाय आणि इकडं हा वाला सेटअप रेडी केलाय, वनचा आकडा आणि हे ऑल ओव्हर डेकोरेशन असं झालेलं आहे. सो कसं झालंय हे नक्की सांगा कमेंटमध्ये. शंभूची घाई चालली, घरी चल मला आवरायचंय, घरी चल मला आवरायचंय. सगळे गँग गेले घरी, तर आता मी पण चालले. आता हे ह्यांचं रामायण करतील आणि मग येतील. काय झालं, लाईट गेली का? अरे देवा, येईल ना. 7:30चा टायमिंग होता, जवळपास 8 वाजले तर आम्हाला इथं यायला आवरून. आणि आता बारशीची तयारी चालू झाली, इकडं चौक भरायचा कार्यक्रम चाललाय.
चौक म्हणजे काय भरतात नक्की? काहीतरी आहे, काहीतरी सिस्टीम आहे ना, काहीतरी सिस्टीम. तर हे असा वाला डेकोरेशनचा कार्यक्रम आहे.
आणि अजून पाहुणे मंडळी थोडेफार आले, थोडेफार राहिले येतील ते.
हां, आणि त्यो आणि ही ही चिचुंद्री.
हो तिला ते घाला की ते मधूला विचारा ना बर्थडे कुणाचा का म्हणते बघा.
हे नंतर करते.
ए मधू, मधू बर्थडे कुणाचा आहे? नीट
आणू
मोठ्या सांग, कुणाचं आहे?
बोल, नीट म्हण, बर्थडे कुणाचा आहे?
आणूच
अनु. अनु म्हणतोय, अनु.
आणू. आणि ह्यो कोण आहे?
शिव कोण आहे?
आन्या म्हणतोय सो दादा म्हणायचं.
दादा म्हणायचं बाळा. दादा आहे ना त्यो?
दादा दादा दादा.
कोणी मी? आमच्या चोरमले खानदानात सगळ्यात आगाव पोरग हे. पूर्ण खानदानामध्ये हे एकटंच
हा, हे
नाव सांग. इकडे इकडे.
आगाव आहे एवढं.
एकटंच आगाव आहे.
ह्यो कोण आहे? दादा ना? हा, नाव सांग की त्याचं. हा, नाव काय सांग.
सगळी पोरं शांत आहेत.
हा, कोण आहे ह्यो? ह्याला काय म्हणायचं?
आणू आणि ते म्हणतोय.
अन्य.
दादाने म्हणायचं हे काय पूजा.
आहे ना, हे फोटोग्राफर आमचे.
वर्ण वर्ण द्यायचं नाही आई, थांब जरा, वर्ण दे. आई इकडे बघ आता, बाळाचा चेहरा इकडे. अरे
बाळ लागलं रडायला.
नाही निघाला तर. अरे तुम्ही क्लोज आहे अरे.
जय जय राम कृष्ण हरी. हा हा बोल की हरी हरी नुसतं हरी.
माय खातोस का काय रे? अरे माय खायचं नाही, बोलायचं असतो.
त्यानंतर इथं बड्डेचं सॉन्ग लागलेलं, त्याच्यामुळं मला व्हॉइस ओव्हर करावं लागला. तर तुम्ही इथं बघू शकता, ॲक्च्युली झालं असं की बड्डे आणि बारसं खूप लेट चालू झाल्यामुळं बऱ्यापैकी जेंट्स जास्त आलेले आणि लेडीज लोक कमी आलेले. आणि नुसतं बारसं असतं त्यावेळेला लेडीज खूप साऱ्या येतात असं असतं. आणि त्यातनं काय झालं, अनुने रडून रडून जाम गोंधळ घातलेला. तर अनुला ही वाली फ्रॉक घातलेली जी की बड्डेला, आणि व्हाईटवाली फ्रॉक होती जी की बारशाला तुम्ही बघितलीच. तर अनुने खूप जाम गोंधळ घातलेला. आणि ते तर आहेच की पहिला बड्डे म्हटलं की पोरं थोडी किरकिर करणारच, ते तर होतं, कारण फर्स्ट टाईम असतं एवढं सगळ्या लोकांच्यात जायचं, एवढा गलबला, ह्या सगळ्या गोष्टी. तर आज गावाकडचा आहे सेकंडवाला दिवस. अजून आम्ही इथंच आहे. काल अनुश्रीचा बड्डेचा तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. तर आज आहे अमावस्या आणि अमावस्या म्हणलं की इकडे मंदिरात कार्यक्रम असतो. आज ॲक्च्युली जायचं आहे आम्हाला रिटर्न पुण्याला, कारण उद्यापासून शंभूचं स्कूल चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लास्ट टाइम परीनी लय गोंधळ घातलेला, तिने बॅग बिग भरून ठेवलेली, पण मी काय तिला नेलं नव्हतं. पण आता ह्या वेळेस तिला घेऊन जायचं आहे. होय परी, कुठे ह्या वेळेस यायचंय? वय इकडे कम. तर परी आज सकाळपासून तिच्या मम्मीच्या मागं लागली, बॅग भर, भर की माझी बॅग, भर की माझी बॅग. गेल्या वेळेस तिने बॅग भरलेली, कुरकुरे, परत बिस्किट, कुठं वह्या, पुस्तकं, अभ्यासूपूर गेले, होय सगळं गोळा करून घेतलेलं. आता ह्या वेळेस ती बॅगमध्ये काय काय टाकते काय माहिती, आता कळन. आणि फायनली फायनली परीला न्यायचंय. होय परी, येते होय का राहू दे? येते. आणि एक पोरगी म्हातारी झाली बघा, तिचे दात पडलेत. दिसले आता सगळ्यांना दिसले. चला चला, भरा bag.
Bye bye.
Bye bye कुठं, आताशी मी चालू केलाय ब्लॉग.
नाही देते.
मम्मी नाही देतोय बॅग भरून, मग रड ना आता जरा, म्हणजे मम्मी देईल. कुठे आहे तुझी मम्मी बघू दे. ओ का हो तिला बॅग नाही देते भरायला?
अशी खडूस मम्मी, ह्या पोरीची मम्मी लय खडूस आहे. आणि त्यातनं हे पोरगं तर सगळ्यात सगळ्यात आगाव आहे. पण शमो, तू परीला नेऊ, परीला नेऊ पुण्याला नेऊ? हा म्हणतोय तू.
नेऊ दे परी दीदीला.
नेऊ दे परीला. हा हा हा, पण बघ, मोदकची तुला परमिशन आहे, कुणी पाठवू दे नाही तर नको पाठवू दे, मोदक तुला पाठवतोय.
रामकृष्ण हरी म्हण. रामकृष्ण हरी कर कर ना.
गाणं म्हण गाणं.
नाही बोलत.
तर आता आम्ही निघाले पुण्याला. आता वाजले 10. मंदिरातला कार्यक्रम संपला, इकडं माणसं चालत घरी. आणि इकडं हे हे एक आगाव आणि हे एक आगाव, दोन बसलेत.
हे गपचूप येऊन बसले हे. आणि आता ह्या ट्रिप पासून हे बी मागं लागायला लागले.
आणि हे तर काय पार्सल आहेच, फिक्सच आहे हे पार्सल. पण हे दोघं फिक्स नाहीये तरी पण बसलेत आहे ना.
हे मागं लागतंय. नाही, बाय बाय कर, बाय बाय कर,
जेवायचंय त्यांना अजून.
आणि शिडी.
Madhu, Madhu bye. ए Modya, Modya, Madhu bye, Modak bye bye.
bye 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 सगळ्यांना.
घ्या, लाज आहे का ह्याला?
ए इकडे इकडे बाय बाय कर.
काय लाज वाटते का? बाय बाय करतात बाई खुशाल.
ते बाय बाय कर, बाय कर, बाय कर.
हा अनुश्री बाय कर. अनु, ए अनु बाय.
अरे हिच्या मायला हिच्या.
इकडं इकडं इकडं, बाय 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 बाय.
बाय बाय कर, बाय बाय.
अरे ती कुठं करते?
राहू दे तिकडे.
ती हा तिकडं करती ना.
बर चला चला पटकन बाबा.
बरं चला चला. घेणार बघा, ह्याला असतात गेल्यावर.
ए कार्टे बाय बाय.
हा इकडं इकडं बघा, ह्याला असतात, ह्याला असतात.
हा नाही दिसा नाही. हा
नाहीच होय.
आता डायरेक्ट घरी ना.
तर विषय असा आहे, आम्ही मंदिरातनं चेकआउट केलंय आणि परीच्याकडं काय आपल्या भावाला आपल्या मम्मी पप्पांना सोडून चाललीये, पण तिच्या डोळ्यावरती काही अश्रूचा थेंब सुद्धा नाही.
आरतीच्या डोक्यात पटकन आपलं निघायत ना, नाही तर ठेवून घेते ना.
हो, आणि तिची घाई सकाळपासून बॅगा भर, कुठं काय कर, कुठं काय कर. आणि मग डेकोरेशनचं जे सामान होतं त्यातच दोघांना जागा केली. येताना तर तेवढी पण जागा नव्हती, लय कमी जागा होती शंभूला, पण आता जरा तरी जागा केली आज जाताना, ऍटलिस्ट दोघं परफेक्ट बसतील असे. चला सो आता बघूयात.
काहीतरी बोलत होता.
आता वाजले 10, 10:15 आणि आम्ही इथून निघाले महाबळेश्वरवरून. आता पुण्याला पोहोचायला किती वाजतात काय ते पुढे दाखवते. चला.
Bye bye.
तुला कुठे ब्राऊन खरे?
ब्राऊन खारी,
गोलमाल गोलमाल है भाई साहब, गोलमाल
हा खरंच की
खारी खाल्लेले चांगलं असतं, माणूस फुगतं खारीसारखं.
है.
नको फुगू पण. ह्यांचं काय चाललंय?
आणि ह्यांचं
ते हे घे.
अरे हे आले आले हो किती हे गोळा करायला आलेत का तुम्ही?
कन्फ्युज आहेत हे, आले आले डायरेक्ट बिस्किटच. हा
पप्पा,
ह्याच्यासाठी आलेत का तुम्ही दोघं?
होय परी,
आपण पहिले घेतलेला ते किती भारी लागलेले.
हा ठीक आहे.
हा पण ह्याच्यासाठी आलेत का तुम्ही दोघं?
हो
होय चोंगे घे.
घेऊ का हे दोन?
हा घेते.
असलं पाहिजे असतं ना खायला.
हिला हिला ह्या घुशीला मिठा पाणीपुरी, चपाती भाजी म्हणल्यावर जीवावर येतं.
तोड पहिले.
हिची काय मिठा आणि तुमची तिखटवाली.
आमची तिखटवाली.
ही काय पण खातात.
शंभू पण मिठा नाही का, त्याला तिखट लागते आणि हिला मिठा लागते. होय.
हाय हॅलो मित्रांनो.
लांब पकड की. हाय हॅलो करत लांब पकड थोडा. हा हा वेट वेट, मी पकडताय. हा.
हाय हॅलो मित्रांनो, आज आम्ही खूप फिरलो. आज आम्ही
काय काय घेतलं, काय काय शॉपिंग केलीस?
आज आम्ही खूप सारी शॉपिंग केली डीमार्टमधनं. खूप सारी.
काय काय घेतलंस?
नवीन घरासाठी खूप सारे भांडी घेतलीत, खूप सारं सामान घेतलं.
हा, ॲक्च्युली नवीन घरासाठी अजून भांडी नाही घेतली, पण आम्ही भांड्यांच्या दुकानात गेलेलो आणि म्हणजे मला गॅसची नवीनवाली शेगडी घ्यायची आहे. 3 बर्नलची घ्यावी की 4 बर्नलची, मला खूप सारे प्रश्न पडले. जर तुम्ही मला काय सजेस्ट करू शकता मला नक्की सांगा कमेंटमध्ये की 3 बर्नलची शेगडी घेऊ की 4ची घेऊ, कोणतं कुठलं बेटर होईल असं आहे, तर ते सांगा. आणि अजून आम्ही बऱ्याचशा काही गोष्टी घेतल्या, ते इंडक्शन बघितलं, बाकी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या की युजफुल असणार आहेत अशा खूप साऱ्या बघितल्या. आणि डीमार्टमधून शॉपिंग तर केली, खूप सारी शॉपिंग केली, पण त्या शॉपिंगमध्ये फक्त आहे ना डीमार्टमधल्या ह्याची फक्त बिस्किट आणि काय बिस्किट वेगवेगळ्या टाईप्सचे, कसं हसायला येते, कुरकुरे, चिप्स, अजून मॅगी, अजून मायनीज सॉस घेतलंय, सॉस अजून हां, ह्या अशाच गोष्टी घेतल्यात.
मायनस पण घेतलं, सॉस पण घेतलं,
त्या जवळपास मला झालं वाटतंय की जवळपास 2200 प्लस काहीतरी बिल झालंय.
बिस्किट खूप घेतले.
आणि मी किराणाच्या काहीच गोष्टी नाही घेतल्या, म्हणजे ऑइल तेल नाही घेतलं, किराणासाठीच्या काहीच गोष्टी नाही घेतल्या, फक्त शंभू आणि परीच्याच गोष्टी घेतल्या. तर त्याचंच जवळपास 2200 प्लस बिल झालंय. बाबू ते बिल ह्याचं नाहीये, परी लगेच बिल घेऊन येते. हे बिल आहे मुलचंदचं, जे की मी मागे अनुश्रीला वगैरे फ्रॉक घेतलेली, शंभूला कपडे घेतलेले त्याचं आहे बाळा ते बिल. हां, तर हे परीचं शंभूचं झालं, कारण ह्या घुशीला आहे ना असं सुटूर फुटूर खायला लय आवडतं. मम्मीने मला सांगितलं की तिला चपाती भाजीच चार, पण ठीक आहे, कारण चपाती भाजी आता आपण एक चपाती भाजी खाऊ शकतो, पण पोरं नाही रोज रोज चपाती कंटिन्यू नाही खाणार. रोज खाऊ शकतात, पण जर दिवसात 4 वेळा मी चपातीच मांडली समोर तर नाही खाऊ शकत. आणि बनवायचं काही विषयच नाही, बनवू पण शकते वेगवेगळं काहीतरी, पण प्रत्येक वेळेस हातातलं काम सोडून बनवून देणं अवघड जातं. त्याच्यापेक्षा आपलं शंभूचं, म्हणजे मी शंभूसाठी पण अशा गोष्टी घेत असते की टिफिन भरून ठेवला की त्याला जर वाटलं की काहीतरी खावं, मग त्याच्यातलं तो घेऊन खाईल अशा हिशोबाने. तर बरंचसं काही घेतलंय, काही त्यातल्या अनहेल्दी पण आहे, काही हेल्दी पण आहे असं. सो आजचा ब्लॉग इथं सेंड करतो. नेहमीप्रमाणे ह्या पण ब्लॉगला खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.
भेटूया नवीन नवीन ब्लॉग मध्ये.
भेटूयात लवकर हा.
Bye bye.
आणि इकडे शंभू आणि शंभूचे पप्पा झोपलेले आहेत आणि परी आणि माईच राहिली झोपायची. आणि आता जवळपास वाजलेत 12. माझं चाललेलं काय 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 करायचं, तर परीला पण छान ऑइल लावले केसांना, मी मला पण लावले, उडीच्याला हेअर वॉश करायचंय. आमचं चाललेलं ते ह्या दोघांनी तर झोपून घेतले आणि आता परी माझ्यासोबत जागली नाही तर परी तर तिकडे महाबळेश्वरला मी बघायचे ना, तर 8 वाजले की 8, 8:30, 9ला तर परी झोपलेलीच असायची, पण आज 12 वाजले तरी परी माझ्यासोबत जागी आहे ना परी? <laughs> चला झोपा, bye bye, good night.
Bye bye, good night.
<laughs>